मंडळी, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र तर झाला, पण महाराष्ट्रातला सध्याचा मराठवाडा अजूनही पारतंत्र्यात होता. निजामांच्या जुलमी राजवटीत मराठवाड्याच्या लोकांनी मोठा लढा दिला आणि हा लढा म्हणजे केवळ स्वातंत्र्यासाठीची चळवळ नव्हे, तर स्वाभिमानासाठीची धगधगती मशाल होती. हैदराबाद मुक्तिसंग्राम लढा हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक लोकविलक्षण अध्याय आहे, जिथे निजामाच्या हुकुमशाही विरोधात मराठवाड्याच्या जनतेनं दिलेल्या लढ्याने इतिहास घडवला. या लढ्याचा थरारक इतिहास, स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग आणि त्यानंतरची सामाजिक व सांस्कृतिक घडामोडी, ज्यामुळं सतरा सप्टेंबरचा दिवस हैदराबाद मुक्तिसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. पण हा दिवस उजाडण्याच्या अगोदर लढा कशा पद्धतीनं लढला गेला, नेमका याचा इतिहास काय आहे आणि यामागं Balasaheb Thackeray यांचा पुढाकार नेमका काय आहे, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मंडळी, त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस तब्बल दोनशे चोवीस वर्ष निजामांच्या जुलमी राजवटीखाली मराठवाड्याचा अंधकारमय इतिहास, हैदराबाद संस्थानचा इतिहास समजण्यासाठी आपण सुरुवात करूया सतराशे चोवीस पासून, जेव्हा मीर कमरुद्दीन निजाम उल मुल्केन या राज्याची स्थापना केली. हैदराबाद संस्थानात मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकच्या काही भागांचा समावेश होतो. सात निजामांनी या संस्थेवर राज्य केलं आणि हुकुमशाहीने जनतेचे जगणे कठीण केले. ब्रिटिश राजवटीतील भारतातील पाचशे त्रेसष्ट संस्थानांमध्ये दक्षिण भारतातील हैदराबाद हे सर्वात मोठे संस्थान होते. पण ब्रिटिश साम्राज्य संपल्यानंतर निजामाने स्वतःचे स्वतंत्र राज्य घोषित करून भारतापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र तर झाला, मात्र निजामाने हैदराबाद संस्थान स्वतंत्र ठेवण्याचा हट्ट धरला. याच दरम्यान रझाकार नावाच्या खाजगी सैन्य दलाचा उदय झाला. रझाकार हे तेथील नागरिकांवर अमानुष अत्याचार करत, हिंदू लोकांवर मुस्लिम धर्मात परिवर्तन करण्यास भाग पाडत आणि सामान्य जनतेला कळत न कळत अन्यायाचे बळी ठरवत होते. रझाकारांनी उघडपणे हिंसाचार चालवला. अशा वेळी मराठवाड्यातील सामान्य जनता आणि नेत्यांनी हुकुमशाही विरोधात बंड पुकारले, ज्यामुळं हैदराबाद मुक्ती संग्रामाची ठिणगी पडली. स्वतंत्रता ही भीक नसून आपल्या हक्काने मिळवायची असते. हैदराबाद मुक्ती संग्रामाला दिशा देणारे प्रमुख नेते म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव, देवसिंग चौहान, रविनारायण रेड्डी यांच्यासारख्या नेत्यांनी स्वातंत्र्यासाठी मोठे त्याग केले. या चळवळीत सामान्य नागरिकही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. हजारो गावांमध्ये संग्राम पेटला. अनेकांना प्राणाची आहुती द्यावी लागली, पण तरीही स्वातंत्र्य मिळवण्याचा निर्धार कायम राहिला.
haydrabad संस्थानात शांतता प्रस्थापित करण्यासाठी sardar Vallabhbhai पटेलांनी मोठा निर्णय घेतला. भारताचे गृहमंत्री sardar Vallabhbhai Patel यांनी ऑपरेशन पोलो या लष्करी मोहिमेची योजना आखली. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतीय सैन्याने हैदराबादवर धडक कारवाई केली. पाच दिवसातच निजामांचा पराभव झाला आणि सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला. या लष्करी मोहिमेमुळे भारताचे खऱ्या अर्थानं एकत्रीकरण झाले. मराठवाड्याला निजामाच्या जुलमी राजवटीतून मुक्तता मिळाली आणि स्वातंत्र्याचा श्वास घेतला. हैदराबाद मुक्तीसंग्रामाने महाराष्ट्राला अनेक नेते दिले. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, पी व्ही नरसिंहराव, शंकरराव चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी मराठवाड्यात परिवर्तन घडवलं. याशिवाय सामान्य जनतेने देखील आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. त्याच्या पराक्रमामुळे हा संग्राम यशस्वी झाला आणि इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. स्वातंत्र्यानंतरच्या काळात सतरा सप्टेंबरचा इतिहास मर्यादित स्वरूपात साजरा केला जात होता. मात्र Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांनी या दिवसाला राज्यभरात मान्यता मिळवून दिली. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून भाजप Shivsena सरकारच्या काळात हैदराबाद मुक्तिसंग्राम दिन शासकीय पातळीवर मोठ्या प्रमाणात साजरा केला जाऊ लागला. लातूर येथील स्वातंत्र्य सैनिक चंद्रशेखर वाजपेयी यांच्याशी चर्चा करून दिवाकर रावते यांनी बाळासाहेब ठाकरेंना या विषयावर जागरूक केलं. यामुळे मराठवाड्यात सतरा सप्टेंबरचा दिवस जल्लोषात साजरा होऊ लागला. हुतात्म्यांना आदरांजली आणि त्यागाचे स्मरण. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये नांदेड येथे पहिला शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात हुतात्मा स्तंभ उभारण्यात आले. या स्तंभावर स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या वीरांचे स्मरण करण्यात आले. या कार्यक्रमातून पुढच्या पिढ्यांना प्रेरणा मिळावी हा या मुख्य उद्देश होता. हैदराबाद मुक्तिसंग्राम हा स्वातंत्र्याची प्रेरणा देरा देणारा दीपस्तंभ आहे. सतरा सप्टेंबरचा दिवस फक्त मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा लढा आपल्या स्वातंत्र्याचा आणि स्वाभिमानाचा आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी दाखवलेला त्याग आणि त्यांची कठोर मेहनत ही आपल्यासाठी प्रेरणा आहे. शेवटी या संग्रामाचे श्रेय ज्या नेत्यांना जाते त्यांना वंदन करून आपण हा इतिहास विसरू नये, हीच खरी आदरांजली. तर मित्रांनो, आपल्याला हा इतिहास कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करून सतरा सप्टेंबरच्या महत्त्वाला आपल्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.